नमस्कार, रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रियांश ईशा भाग 9. रियांश आणि ईशा थेट हॉटेलवरती पोचले. रियांश ईशाला म्हणाला, ईशा बॅग घे तुझी. ईशाने बॅग घेतली आणि म्हणाला, थांब इथेच. रियांशने इन्व्हेस्टरला कॉल केला, मी बाहेर आलोय, सामान घ्यायला कोणाला तरी पाठवा. ईशा म्हणाली, काय हो सर? अहो असं हातात किती सामान आहे, एवढंच सामान घ्यायला कशाला कोण पाठवायला पाहिजे? चला ना आपण जाऊया आतमध्ये. रियांश म्हणाला, हो का? रियांशने त्याच्या दोन बॅगा काढल्या आणि त्याही मोठ्या. ईशा मनातच म्हणाली, बापरे, इथे काही राहायला आलेत का काय हे? एवढं काय घेऊन आलेत? रियांश म्हणाला, ईशा विचार करून बोलतीयस ना? हे बघ, ह्या पण दोन बॅग्स आहेत, त्या पण तुला आत घेऊन यावं लागेल आणि त्याही इतक्या जड. त्यात तुझी बॅग. ईशा रियांशला म्हणाली, सर आपण काय इथे राहायला आलोय का? एवढं काय आणलंय तुम्ही या दोन बॅग्समध्ये? रियांश म्हणाला, ईशा माझे सामान आहे रोजचं वापरायचं आणि मला सवय आहे एक्स्ट्राचं सोबत घेऊन यायची. ईशाला तर ह्या माणसाला काय बोलावं काही सुचतच नव्हतं. नुसता थाट होता त्याचा प्रत्येक गोष्टीमध्ये. रियांशने ईशाच्या डोळ्यासमोर एक चुटकी वाजवली आणि तिला म्हणाला, बोल, नेणार आहेस का? ईशा म्हणाली, अजिबात नाही, तुमचं सामान मी कशाला नेऊ? मी फक्त माझ्या सामानाबद्दल बोलत होते. रियांश म्हणाला, हो का? आणि तिच्यावर त्याने डोळे रोखले. इतक्यात दोन वेटर तिथे आले. रियांशला म्हणाले, welcome sir. ईशाला पण म्हणाले, welcome ma'am. Riyansh म्हणाला, ह्या दोन बॅग आतमध्ये घेऊन या, मॅडम मॅडमचं सामान घेऊन येतील. ईशा म्हणाली, आगाऊ कुठला, ह्याच्यासमोर खूप सावधगिरीने बोलायला पाहिजे. जास्त बोललं तर आपल्याला आपल्याच पायावर कुऱ्हाड मारल्यासारखं आहे. जशास तसं कोणाची नांगी कधी ठेचायची हे फक्त रियांश सरांनाच माहिती आहे. ईशा मनातच म्हणाली, असो चला आता.
रियांश केव्हाच पुढे निघून गेला. तिथे इन्व्हेस्टरचे मॅनेजर आले. त्यांनी रियांशचं welcome केलं आणि म्हणाले, सर, तुम्हाला आपल्या इन्व्हेस्टरसोबत भेट घालवून देतो. तेवढ्यात मिस्टर देसाई तिथे आले. रियांशला म्हणाले, welcome mister Riyansh. मीच आहे ओनर. तुम्ही गेम जिंकलात तर नक्कीच तुमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार. रियांश त्याला म्हणाला, गेम काय आहे? मिस्टर देसाई रियांशला म्हणाले, आज संध्याकाळी 5 वाजता तुम्ही दोघांनी पण तिथे या. बरं, तुम्ही एकटेच आला आहात? तुमची पार्टनर कुठे आहे? रियांशने मागे पाहिलं आणि मनातच ईशाला जोडे घालत म्हणाला, काय करू ह्या बाईचं मी? आता मी पुढे आलो तरी ही मागे काय करतीये? खरंच देवा, खूप अवघड आहे या मुलीचं. मला पण इतकी छान बुद्धी सुचली की तिला घेऊन आलो. रियांशने ईशाला कॉल केला आणि थोडा साईडला गेला. दात ओठ खात ईशाला म्हणाला, मिस ईशा, तुम्हाला ढोल ताशे, तुतारी नगारे तुमच्या स्वागताला वाजले नाहीत म्हणून तुम्ही बाहेर गेटवरच उभे आहात का? ईशा म्हणाली, असं का बोलताय? आणि तुम्ही पुढे का निघून गेलात? मी शोधतीये तुम्हाला बाहेर. रियांश म्हणाला, ईशा, what nonsense. तू कुठे आहेस आता? ईशा म्हणाली, मी स्विमिंग पूलच्या इथे आहे. रियांश म्हणाला, त्या बाजूने एक गेट दिसतंय का तुला? तिथे मेन डोअर आहे काचेचं मोठं. तिथून आतमध्ये ये. ईशा म्हणाली, येते. आणि ईशा पण तिथून आतमध्ये आली. रियांशने तिच्याकडे खूप रागात पाहिलं. ईशाच्या हातात तिची बॅग होती. मिस्टर देसाई म्हणाले, मिस्टर रियांश, ह्याच आहेत का तुमच्यासोबत? रियांश म्हणाला, याच आहेत. वेटर, मॅडमच्या हातातील बॅग घ्या. मॅडम, तुम्ही हातात का घेऊन आलात? वेटरला सांगायचं ना. आणि ईशाने रियांशकडे पाहिलं आणि मनातच म्हणाली, ह्या आगाऊ माणसामुळेच मला माझी बॅग हातात आणावी लागली. रियांशने ईशाची ओळख करून दिली. मिस्टर देसाई, ही माझी पार्टनर आहे. मिस्टर देसाई म्हणाले, अच्छा, नाईस टू मीट you. तुमचं नाव काय आहे? ईशा म्हणाली, ईशा देसाई. मिस्टर देसाई म्हणाले, अरे वा, गुड. मी मिस्टर देसाई. ईशाने त्यांच्या हातामध्ये हात दिला.
मिस्टर देसाई ईशाचा हात सोडायलाच तयार नव्हते. ईशा खूप हात सोडण्याचा प्रयत्न करत होती. रियांशने पटकन तिला मागे खेचलं. ईशाला थोडंसं विचित्रच वाटलं त्याचं वागणं. पण वयाने मोठे होते त्याच्यामुळे ईशा त्यांना काही बोलली नाही. पण रियांशच्या चांगलंच लक्षात आलं होतं. रियांश मिस्टर देसाईला म्हणाला, तुम्ही मी विनर झाल्यानंतर माझ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कराल हे कशावरून मी खरं मानू? त्यासाठी मी एक नोटीस घेऊन आलो आहे, ज्यामध्ये साफ लिहिलं आहे की तुम्ही आम्ही ही गेम जिंकल्यानंतर एवढ्या अमाऊंटची इन्व्हेस्ट आमच्या कंपनीमध्ये कराल. आणि रियांश त्याला पेन देत म्हणाला, तुम्हाला तर माहीतच आहे मिस्टर देसाई की मी शब्दाचा किती पक्का आहे. मिस्टर देसाईची थोडीशी तंतरली आणि त्याने पेपर वाचून घेतले. रियांशला म्हणाला, त्यात काय एवढं, मी सही करतो. आणि त्यांनी सही केली. तिथे मॅनेजर आले आणि रियांशला म्हणाले, सर, तुमच्या दोघांच्या पण बॅगा एकाच रूममध्ये ठेवायच्या आहेत ना? जर वेगवेगळ्या रूममध्ये ठेवायच्या असतील तर सरांच्या रूम साईडला एक रूम रिकामी आहे, तिथे मॅडमची बॅग ठेवतो. ईशा काही बोलणार इतक्यात रियांशने ईशाचा हात धरला आणि म्हणाला, याची काही गरज नाही, आमच्या दोघांच्या पण बॅगा एकाच रूममध्ये ठेवा. ईशाने रियांशकडे पाहिलं आणि रियांश त्या मॅनेजरच्या चेहऱ्याकडे पाहत होता आणि त्या मिस्टर देसाईच्या. रियांशला ते इन्व्हेस्टरला बघून आता खूप राग येत होता, पण तो शांत होता, कारण की आता त्याला फक्त एकाच गोष्टीवर फोकस करायचं होतं. ईशाला त्याने डोळ्यांनीच इशारा केला, शांत राहा. आणि देसाईला म्हणाला, मिस्टर देसाई, बरोबर 5 वाजता आम्ही दोघे इथे येतो. देसाई म्हणाले, ठीक आहे. रियांश आणि ईशा त्यांच्या रूममध्ये गेले. रूममध्ये जास्तोपर्यंत रियांशने ईशाचा हात सोडलाच नव्हता. ईशा रूममध्ये आली. रियांशला म्हणाली, आपल्या दोघांना वेगवेगळ्या रूम घ्यायच्या ना? रियांश म्हणाला, वेगवेगळ्या रूम घेतल्या असत्या, पण ईशा ती रूम खूप लांब होती माझ्या रूमपासून. तुला काही लागलं असतं किंवा माझं काही काम असतं तुझ्याकडे तर खूप लांब पडलं असतं आपल्याला. आणि डोंट वरी.
हा रियांश तुला हात पण नाही लावणार. मला तू माझ्या नजरेसमोर हवी आहेस. ईशा, मी जे सांगतोय ते लक्षात ठेवायचं. मला सोडून इकडे तिकडे कुठेच भटकायचं नाही. काही वाटलं तर मला सांगायचं लगेच. समजलं? तुला मी फक्त माझ्या रिस्पॉन्सिबिलिटीवर आणले आहे आणि मला माहीत आहे की बाहेरचं जग कसं असतं. मी अख्खी दुनिया फिरलेला माणूस आहे. त्यामुळे कुठला माणूस कसा आहे हे मला लगेच ओळखता येतं. मी जे सांगतोय ते शिरतंय ना तुझ्या डोक्यात? ईशा म्हणाली, हो. रियांश तिला म्हणाला, घरी आईला फोन लावून सांग की आपण पोहोचलो आहोत आणि जरी लोकेशन त्यांनी मागितलं तरी त्यांना पाठव. समजलं? मी फ्रेश होतो. ईशा म्हणाली, ठीक आहे, सांगते. रियांश फ्रेश व्हायला गेला. ईशाने तिच्या आईला फोन केला. आई म्हणाली, ईशा पोचलीस का? ईशा म्हणाली, हो आई, पोचले आत्ताच. ईशा, आत्ता कुठे आहेस तू? अगं आई, रूममध्ये आहे. थोड्याशा गप्पा मारल्या आणि फोन ठेवून दिला. तेवढ्यात रियांश फ्रेश होऊन टॉवेलवरच बाहेर आला. त्याच्या पटकन लक्षातच आलं नाही की ईशासुद्धा इथेच आहे म्हणून. ईशाची आणि त्याची नजरानजर झाली आणि ईशाने पटकन मागे पाहिले. रियांश टॉवेल पकडून पटकन आतमध्ये निघून गेला. ईशाला म्हणाला, सॉरी सॉरी, अगं माझ्या लक्षातच आलं नाही की तू सुद्धा इथेच आहे म्हणून. ईशा त्याला म्हणाली, असं कसं लक्षात नाही आलं तुमच्या? मला सेपरेट रूम द्या. तुम्ही इथं हवं तसं राहू शकता. रियांश तिला म्हणाला, अगं सॉरी म्हणालो ना मी. बरं ईशा, माझ्या सूटकेसमधला एक शर्ट दे ना काढून प्लीज. ईशाने त्याला त्याच्या सूटकेसमधला एक शर्ट काढून दिला. रियांश पटकन शर्ट घालून बाहेर आला. ईशाला म्हणाला, ईशा पटकन आवर, बाहेर जरा डिनरला जाऊ. 5 वाजता आपल्याला गेम खेळायला जायचं आहे. ईशा म्हणाली, ठीक आहे. रियांश आणि ईशा दोघेही बाहेर आले. डिनर केला आणि बरोबर 5 वाजता खेळायला आले.
रियांश आणि ईशाला मॅनेजर गेम समजावून सांगत होते. तेवढ्यात बाकीचे पण पार्टनर आले. रियांशने त्यांच्याशी ओळख करून घेतली. ईशाची पण तिथल्या दोन तीन मुलींशी मैत्री झाली. त्यांचा पहिला बोर्ड गेम होता आणि त्यांच्या जोड्या वेगवेगळ्या असणार होत्या. जे गेम पार्टनर म्हणून दोघेही जिंकतील ते विनर असणार होते. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, ऑल the best. तुला बुद्धिबळ खेळता येतो ना? ईशा रियांशला म्हणाली, आप सिर्फ देखते जाओ सर, तुम्ही कुणाला विचारत आहात? रियांश म्हणाला, मला ओव्हर कॉन्फिडन्स दाखवू नकोस. ईशा म्हणाली, सर, तुम्ही काय काळजी करू नका. मला बुद्धिबळ खेळता येतो आणि मी त्यात चॅम्पियन आहे. रियांश म्हणाला, हो का? ईशा म्हणाली, हो. रियांश आणि ईशाने गेम चालू केला. जवळजवळ एक तास ते सगळेजण गेम खेळत होते आणि इकडे बॉईजमध्ये रियांश विन झाला. आता रियांशला काळजी होती की ईशा काय करतेय, पण ईशासुद्धा खूप चांगल्या प्रकारे खेळली आणि तीही विन झाली. पहिल्या खेळामध्ये तरी दोघे जणांनी बाजी मारली आणि दोघं पण जिंकले. ईशाचं नाव घेतल्यावर रियांशने ईशाकडे पाहून डोळ्यांनीच thank you असा इशारा केला आणि ईशाने हसूनच त्याच्याकडे पाहिलं. तेवढ्यात मॅनेजरने दोघेजण विन झाले म्हणून डिक्लेअर केलं. रियांश आणि ईशाला सगळेच कॉंग्रॅच्युलेशन करत होते. रियांश तिच्या जवळ येऊन हळूच म्हणाला, thank you Isha. मला वाटलं नव्हतं बुद्धिबळाचा आणि तुझा काही संबंध असेल म्हणून. पण एवढी हुशार असशील असा विचार मी केलाच नव्हता. माझे विचार, माझं बोलणं तुझ्याबद्दल ते सगळं खोटं ठरवलंस तू. ईशा म्हणाली, सर, मी पण हुशार आहे, पण तुम्ही सतत मला कमी लेखत असता. त्याला मी तरी काय करू? तो तुमचा प्रॉब्लेम आहे. पण मी अजिबात तुमच्या टॉन्टवर लक्ष दिलं नाही. माझ्या खेळावरती मी फोकस केला आणि आज तुम्हीच माझं कौतुक करताय, हो की नाही?
त्याच्यातून आपण काय शिकायचं? रियांश तिला म्हणाला, काय शिकायचं? आपल्यासमोर कितीही आव्हानं आली, आपल्याला कितीही कमी लेखलं गेलं तरी आपल्यामधला स्पिरिट हा आपल्यालाच माहिती असतो. म्हणून कधी डगमगायचं नाही. शेवट विजय हा आपलाच होतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.